सांगाल, तुमच्या गावामध्ये गेल्या 150 वर्षांपासून एक परंपरा राबवल्या जाते गाय गोधनाची. काय ही परंपरा आहे? तुमच्या अंगावरून जेव्हा गायी धावतात, काय वेदना होत नाहीत का? काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत म्हणजे वर्षभर त्यांना चारत असताना आम्ही त्यांना शिवीगाळ करतो, मारतो, पिटतो, सगळ्या गोष्टी. त्या गोष्टीच्या प्रायश्चित्त म्हणून आजच्या दिवशी त्यांची पूजापाठ शनिवारी आपण आपल्या केलेल्या कर्माच्या प्रायश्चित यामार्फत करतो आणि गावात सुख शांती लाभो, सगळ्यांच्याकडे धनाच्या माध्यमातून वैभव लाभो म्हणून आपण सर्व लोकांच्या मदतीनं, गावकऱ्यांच्या सहकार्यानं आपण हा कार्यक्रम साजरा करत असतो. आणि हा कार्यक्रम असताना इतकी श्रद्धा आहे गावाची आणि आमची सुद्धा की आजपर्यंत अवघा मी 6 महिन्याच्या असतानाच माझ्या वडिलांनी मला गाईच्या पायाखाली तुडवलेलं आहे. पण आजवर असं एकही काही घडलेलं नाही की त्याच्यात आम्हाला कुठल्या तरी इजा झाली असेल.